नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी पुन्हा एकदा दगडी फुलावरती आलो आहे. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे जर दगडी फुल आपण सोमवारी जर महाराष्ट्र माझावरचा रिपोर्ट बघितला असेल तर दगडी फुलावरती जवळपास 2 मीटर एवढं पाणी आलं होतं. 35,000 ते जवळपास 40,000 क्युसेक्स विसर्गाने चंद्रभागा वाहत होती. परंतु आज त्या ठिकाणी जर तुम्ही बघितलं दगडी फुल पूर्णपणे त्या ठिकाणी रिकामा झालेला आहे. नदीपात्रातलं पाणी कमी झालं आहे. ज्या पद्धतीने महाराष्ट्र माझावरती आपण सोमवारीच बघितलं की त्या ठिकाणी असलेलं विष्णुपद मंदिर असलं आणि नदीपात्रातील जी अनेक मंदिरं पाण्याखाली गेली होती ती मंदिर देखील त्या ठिकाणी त्याला उघडीक मिळाली आहे. मंदिर त्या ठिकाणी आपल्याला दिसतात. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे काल दुपारपासून आणि काल संध्याकाळचं पूर्ण त्या ठिकाणी पावसानं उघडीक दिल्यामुळं या चंद्रभागेमध्ये ठिकाणी पाण्याची पातळी कमी झाल्याचे चित्र आपण त्या ठिकाणी बघू शकतोय. त्यासोबत अतिशय महत्वाचं म्हणजे उजनीतून कोणत्याही प्रकारचा विसर्ग या चंद्रभागेमध्ये अजून देखील सोडण्यात आलेला नाही. निरेतून असलेल्या थोड्या प्रमाणात असलेल्या विसर्गामुळे पूरजन्य परिस्थिती या पंढरपूरमध्ये निर्माण झाली होती. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता जरी पाण्याचा विसर्ग त्या ठिकाणी कमी झाला असला तरी पण प्रशासनाने देखील या ठिकाणी पंढरपूरकर असतील, वारकरी असतील यांना महत्वाच्या सूचना दिल्या आहेत. नदी पात्रामध्ये अजून देखील कोणाला उतरवलं जात नाही. पोलीस प्रशासन देखील अजून या भागामध्ये सज्ज आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे सुरक्षा रक्षणाची चांगली जबाबदारी बजावणार आपले होडी चालक देखील या नदीपात्रामध्ये सतर्क त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे सगळ्यात महत्वाचं म्हणजे वारकरी देखील या नदीपात्रामध्ये येऊ नये. सुट्ट्या चालू असल्यामुळे अनेक वारकरी पंढरपूरच्या दिशेने येत आहेत, परंतु त्यांना नदीपात्रामध्ये उतरण्याच्या सूचना अजून देखील या भागातले प्रशासनाने दिल्या नाहीत. त्यासोबत असणारे आज संध्याकाळ जर पावसाने मोठ्या प्रमाणात जर धुमाकूळ वरच्या बाजूस घातला तर हे पाणी वाढण्यासाठी त्या ठिकाणी वेळ लागणार नाही. सर्वात महत्वाचं म्हणजे पंढरपूरच्या ज्या झोपडपट्ट्या नदीपात्रात आहेत त्यांना देखील या ठिकाणी प्रशासनाने सूचना दिल्या आहेत की लवकरात लवकर त्या ठिकाणी बाहेर निघावं, कारण हे पाणी कधी वाढेल त्या ठिकाणी अजून देखील सांगता येणार नाही. आणि त्यासोबत असणारे हा पावसाचा विसर्ग जर वाढला तर उद्या देखील हा दगडी पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. कॅमेरामॅन अक्षय सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.